जिल्हा कारागृह 2 दिवस सर्वसामान्यांसाठी खुलं. गैबी वली शाह दर्ग्यावर मोहरम निमित्त उरूस. चंद्रपूर जिल्हा कारागृह दरवर्षी मोहरम सणानिमित्त 2 दिवस सर्वसामान्यांसाठी खुलं ठेवलं जातं. यावर्षी 5 व 6 जुलै रोजी कारागृह खुलं करण्यात आलंय. या काळात मुस्लिम व हिंदू भाविक एकत्र येऊन कारागृहातील बाबा हजरत मखदूम शहाबुद्दीन शाह उर्फ गैबीशाह वली यांच्या दर्ग्याचं दर्शन घेतात. आजही हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देत दर्ग्यातील पवित्र विहिरीचं पाणी प्राशन करण्यासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. या ऐतिहासिक कारागृहात मोहरम सण मोठ्या उत्साहात साजरा होत असून 2 दिवस भाविकांसाठी कारागृह खुले ठेवण्याची परंपरा गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे.
पूर्वी प्रथेप्रमाणे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मोहरमच्या निमित्तानं चंद्रपूर जिल्हा कारागृह येथे 2 दिवसाचं उरूसचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजचा उरूसचा पहिला दिवस, त्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी श्री विनय गौडा साहेब, त्याचबरोबर या चंद्रपूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सुदर्शन मुम्मका सुदर्शन साहेब, त्याचबरोबर इतर सर्व प्रशासन विभागातील वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी येऊन आज सर्वप्रथम प्रशासनिक चादर जिल्हाधिकारी, सर्व प्रशासन, जिल्हाधिकारी प्रशासन, त्याचबरोबर पोलीस प्रशासन, कारागृह प्रशासनाच्या वतीने आज पहिली चादर पेश केली बाबांना. आणि त्यानंतरच सर्व जिल्ह्यातील आणि इतर राज्यातून येणारे बरेचसे लोक, श्रद्धालू लोक या ठिकाणी येतात. चादर पेश केल्यानंतर बाहेरच्या श्रद्धालूंसाठी आज आणि उद्या सकाळी 9:30 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हे कारागृह ओपन ठेवणार आहोत आणि श्रद्धालूंसाठी दर्शनासाठी ते उघडं राहून अनेक श्रद्धालू येतील आणि दर्शन घेऊन आपली जे काही मनोकामना असेल ती मनोकामना व्यक्त करतील आणि दर्शन घेऊन निघतील. त्यासाठी ह्या 2 दिवसाच्या कार्यक्रमासाठी पोलीस प्रशासनाकडनं जवळपास 150 ते 175 सर्व स्टाफ, पोलीस स्टाफ, त्याच्यामध्ये सगळे PI दर्जाचे, PSI दर्जाचे आणि त्याचबरोबर होमगार्ड, आमच्या आपल्या कारागृह प्रशासनातील काही स्टाफ जो आहे रेग्युलर स्टाफ जवळपास 70-80 ते जवळपास सगळे आमच्या प्रशासनातील कारागृहातील सगळे माझे सर्व कलिग अधिकारी, सिनियर ऑफिसर्स जे आहेत, सोनावणे साहेब वरिष्ठ तुरुंग अधिकारी, का मिरासे साहेब, त्याचबरोबर बनसोड साहेब आणि सर्व हवालदार, सुभेदार आणि माझा कलिग स्टाफ जो आहे ते गेल्या 15 दिवसापासून या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी त्यांनी सतत कार्यशील होते आणि आज त्याची पूर्वप्रथेप्रमाणे आज त्याचे उद्घाटन होऊन कार्यक्रम श्रद्धालूंसाठी आपण दर्गा ओपन ठेवलेला आहे.
औज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अला इन्ना औलिया अल्लाह ला खौफुन अलैहिम वला हुम यहज़नून. शहर चंद्रपुर शहर के अंदर, शहर चंद्रपुर के जेल के अंदर दरगाह गौहरबार हज़रत मखदूम शहाबुद्दीन शाह उर्फ गैबी शाह वली रहमतुल्लाह ताला अलैह की मज़ार सदियों पुरानी दरगाह है. इस दरगाह के फयूज़ बरक़ात से हर साल उर्स की तकरीबात में मुहर्रमुल हराम शरीफ की 9 और 10 तारीख़ को 2 दिन तक पूरे चंद्रपुर ज़िले और अतराफ़ के ज़िले के लोग यहाँ आकर के अकीदत और फूल की चादरें पेश करते हैं और अपनी दिली तमन्ना और दिली मुरादों को लेकर के जाते हैं. हज़रत गैबी शाह वली रहमतुल्लाह ताला अलैह के मज़ार पुर अनवार साल में 2 दिन मुहर्रमुल हराम शरीफ की 9 और 10 तारीख को उर्स होता है. इनके दरबार की गोहरबार के पास के कुएं का पानी इनके फैज़ करम से शिफायाब पानी है. इस पानी को पीने से इन वलियों के सदक़े में जिस नीयत से जो इंसान पीता है उसे बीमारी से शिफा मिलता, परेशानियां दूर हो जाती हैं. नीयत जिस तरीके से लेकर आता है अल्लाह के वली के दरबार में उसे वैसा ही फैज़ हासिल होता है. ये चंद्रपुर जेल के अंदर होने की वजह से साल में 2 दिन के लिए तमाम लोगों के लिए खोला जाता है. शहर चंद्रपुर के तमाम पुलिस अधिकारी, जेल के तमाम अधिकारी लोग इसकी देख रेख करते हैं और तमाम आने वाले ज़ायरीन और कमेटी के लोग ये सब खिदमत करके तमाम लोगों को सही तरीके से आने का और यहाँ पे ज़ियारत कराने का इंतज़ाम करती है. अल्लाह तबारक व तआला की बारगाह में दुआ है कि मौला तबारक व तआला हज़रत मखदूम शहाबुद्दीन शाह गैबी शाह वली के दरबार में सब लोगों की हाज़िरी को कबूल फरमाए, सबकी नेक और जायज़ तमन्ना पूरी फरमाए.